चला फिरायला जाऊया सुंदर कर्नाटकामध्ये. मागील भागामध्ये आम्ही वरदहळीला पोचलो होतो. आता चला पुढच्या प्रवासाला मज्जा करूया. श्रीधर स्वामी महाराज की जय.
पहाटे लवकर आरती असल्यामुळे आम्ही दोघं पटकन आवरायला गेलो. तर ह्या दोघींचं हे क्रिकेटच्या किंवा कबड्डीच्या ग्राउंडवर झोपतात तशा फिरून फिरून झोपलेल्या ह्या दोघीजणी. राहीला एक दोन वेळा आवाज दिल्यावरती राही शांतपणे उठली. तिची अजून झोप गेली नव्हती, पण तिला तशीच उठवली.
राही उठ, सकाळची 5:30 वाजलेत, ब्रश करायला उठा. हे बघा, हे झालेलं आहे उंठ. सकाळ सकाळी राही यांचा उंठ झालेला आहे. आता उठते. उठ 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 पटकन, चला चला.
Good morning. बाबांनी 5:30ला उठून मला ब्रश करायला नेलं. थंड हवेमध्ये मी चालत चालत ब्रश करायला गेले.
काय माहिती देत आहे काय? काय काय सांग की हूं काय
गोशाळा. पुढे दर्शन झाल्यावर मी तुम्हाला गोशाळाही दाखवीन. बाबा रेवाला खांद्यावर घेऊन आंघोळीला निघाले.
काय करता इथं?
आई साबण
आहे ते तर तू कर चालू.
गरम असते,
तोंड धुवू स्वच्छ.
गरम असते.
थांबा देते. थांब थांब रे, पडशील घसरून. जर तोंड धु स्वच्छ.
चंक्या कुठं आलाय? चंक्या आंघोळ करणार काय?
कसं आहे राही? इकडे तोंड कर की बाळ.
नको नको रे.
राही कसं आहे?
मस्त.
आता आमचा नंबर आहे. येस, आईलाच कर. आपला नंबर आहे.
आवरा राही.
शायनिंग आहे.
आम्ही नळाखाली आंघोळ केल्यानंतर गोमुखाच्या पाण्याखाली आंघोळीला गेलो.
चल रे बाप, ये. ए चल. राव राव, शेवट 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 शेवट.
बर, काही मत नव्हतं.
गोमुखाखाली राहीनं खूप वेळ आंघोळ केली आणि मज्जा खूप केली आणि दर्शन घेऊन आंघोळ संपवली.
गोमुखाखाली आंघोळ केल्यानंतर हार आणि प्रसाद घेऊन आम्ही परत एकदा आरती निघालो.
चल.
मंदिरामध्ये शूटिंग केलेलं अलाउड नव्हतं, म्हणून आम्ही बाहेरचं शूटिंग केलं आणि माहिती ऐकायला गेलो.
समाधीतून उठून पुन्हा त्यांना दीक्षा दिली. अशी एकमेव
दुसरी म्हणजे कल्याण स्वामी नंतर श्रीधर स्वामी.
कल्याण स्वामी, कारण कल्याण स्वामी नव्हते गडावर.
हा. तुम्ही युट्यूबवर ना पृथ्वीराज भालेराव यांचं श्रीधर स्वामींना समर्थांनी दर्शन कसं दिलं त्याचं त्यांनी पूर्ण प्रवचन सांगितलेलं आहे, ते ऐका तुम्ही. हा, युट्यूबवर आहे.
पृथ्वीराज भालेराव पण पुण्यातच?
हो, पुण्यात.
लॉ कॉलेजचे.
हो, तिथं म्हणजे त्यांची गुहा 6 वर्ष तेव्हा खाली गुहा आहे.
गुहा आहे ना इथे खाली?
ती एकांत गुहा तिथं राहायची आणि जवळजवळ 6-6.5 वर्ष शेवटी त्यांनी कोणालाही नाही दर्शन दिलं. शेवटी मग
असंही सांगतात की अगदी रेल्वेमध्ये किंवा कुठेही जात येत असले तरी लोक इतक्या त्यांच्या पाठीमागे असायची आणि इतक्या लोकांचं त्यांनी सहज दृष्टीने सुद्धा दुःख हरण केलेलं आहे.
आता माहिती घेतली, आता मंदिर पाहूया.
हे मंदिर दाखवणार आहे, हे बघा. आणि नंतर मी वस्तू दाखवणार आहे काय काय. हा बघा मंदिर आहे. हे श्रीधर स्वामी आहेत आणि असं मंदिर आहे.
आरती संपल्यावर आम्ही उतरायला चालू केलं.
संन्यास घेतला ना त्यांनी.
सांग राही त्यांना काय आवडायचं.
म्हणजे काय आवडायचं त्यांना स्वामींना?
पेढे
खूप आवडायचे.
आम्ही खाली आल्यानंतर गोशाळा आणि बायोगॅस बघायला गेलो.
नाही, जर्सी आहेत सगळं.
जर्सी आहे.
जर्सी म्हणजे
सायली सरक जरा. मोठाच्या मोठा बायोगॅस आहे, बायोगॅस
बघा, बायोगॅस म्हणजे गॅस बनतो.
सारखा.
बघ, छोटी छोटी पिल्ल आहे, सगळ्या प्रकारच्या गाई आहेत. कशी आहेत रे वा? तुझ्या पिल्लाला हात लावणारच? ह्याला हात लाव.
इकडं तिला पुढं कर. हा, इकडं बघ रे.
अव्वा, चला,
काय केलं?
तिचा शर्ट धरून ओढला. त्यांना भूक लागली म्हणून आता ते ओरडायला लागलेत बघ. त्यांच्या चाऱ्याची वेळ झाली. किती आहेत हंबा, किती आहेत? ही काळी कुठली आहे व्हरायटी?
कशी करते रे वा?
ही काळ्या कलरची कुठली व्हरायटी?
कुणी ओढलं तुला?
मशीन.
कसं ओढलं? कसं ओढलं दाखव. तोंडानं कसं ओढलं? अय गो बाई, शर्ट ओढला तुझा? कुठल्या बाळाने ह्यातल्या ओढला? त्या बाळानं ओढला काय? बा, स्वच्छता चालू आहे.
अगं बाई, आंघोळ घालायला लागलेत बघ वासरांना कशी.
ही गिर आहे.
बघ कसं वरती चारा
गोमातेचं दर्शन घेऊन तीर्थप्रसाद घेऊन आम्ही पुढचा प्रवास चालू केला.
रात्री आम्ही वरधळीमध्ये पोचलो. नंतर फ्रेश होऊन आम्ही आरतीला लगेच गेलो. आरती झाली की आम्ही प्रसाद घेतला आणि झोपलो. दुसऱ्या दिवशी आम्ही लवकर पहाटे 5 वाजता उठून आम्ही गोमुखाखाली थंड पाण्यानं आंघोळ केली आणि मग अजून एकदा आरती केली आणि मग आम्ही नाश्ता करून नाश्ता घेऊन निघालो. माझ्या मागं सगळी सुपारीची झाडं आहेत बघा.
कुठल्या रंगाचं आहे?
लाल कलर.
तुला आवडलं का?
होय.
चलो बाय.
बाय.
काय फुलाचं नाव काय माहित आहे का तुला?
डेलिया.
ओके.
वरधळी झाल्यावर आम्ही हुमच्याला पोचलो. हुमच्याला अतिशय सुंदर आणि स्वच्छ एक मोठ्याच्या मोठं मंदिर होतं. पद्मावती देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही गंमत करत बसलो. ती तुम्हाला पुढे दिसेलच.
चला जेवायला चला, तोपर्यंत आत येतोय बघूया. चला राही, तिने कसं बंद केलं? हा हा हा, बस चला चला. आता आपण काय निघालोय बघायला?
हत्ती. हे बघा.
आता आम्ही भेटणार आहे गजराज हत्तीला, आमचा लाडका प्राणी हत्ती.
शोर मचा है जंगल में, सुन उठा है दंगल में, गरजे गजराज हमारे, गरजे गजराज हमारे.
हे शोर मचा है जंगल में, सूंड उठाए दंगल में, गरजे गजराज हमारे, गरजे गजराज हमारे.
इनको ना तुम छेड़ो भैया, सनक न जाए इनका पहिया.
अरे इनको ना तुम छेड़ो भैया, सनक न जाए इनका पहिया.
ये वैसे तो कूल है पर इनका एक उसूल है, ये भूलते ना भाई कुछ भी, इनसे पंगा लेना भूल है.
अशा पद्धतीने आमची ट्रिप संपली. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ज्यांना वरदहळीला यायचं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.